नो तर नमस्कार मित्रांनो आपण लाईव्ह लॉट पाडला आता मैदानाची स्थिती काय आहे किंवा मैदान किती वाजता चालू होणार आहे या गोष्टी आपण विचारून घेऊया कसं असणार आहे नियोजन नियोजन या ठिकाणी कमिटीने सांगितलेलं आहे सगळे लॉट ऑलरेडी आपण आज जाहीर केलेले आहेत लॉट जाहीर केल्यामुळे आपल्याला माहिती झाले आपली गाडी कुठल्या गटात आहे की किती नंबर आलाय त्यामुळे सांगायची गरज बसणार नाही शक्यते करून या ठिकाणी कमिटीने जाहीर केलेलं आहे की बरोबर आठ वाजता पहिले पाच गट खाली जाणार आणि त्यानंतर दुसरे पाच गट जातील आणि त्यानंतर दहा दहाचे असे लॉट पाठवले जातील कारण या ठिकाणी निसर्ग आहे शिवटी निसर्गाच्या पुढे कोणाच चा काही चालत नाही आता तरी पाऊस नाही परंतु पुढची अपडेट या ठिकाणी यात्रा खेमेट आपल्याला देणार आहे फक्त मैदान सकाळी आठ वाजता चालू होईल त्यासाठी ऑलरेडी पहिले पाच गटाच्या बैल गाडी मालकाने साडेसातला बरोबर मैदानात उपस्थित राहायचं आहे तर मैदानाची स्थिती कशी आहे की तुम्ही मैदानावर मैदानाची आता स्थिती अशी आहे की गाड्या पाहू शकतात काही अडचण नाही कुठं सुद्धा त्याच्यामुळे काय अडचण नाही रात्री जर पाऊस आला तर तसे आपण अपडेट आप देऊ बैलगाडी मालकांना बाकी काही सुद्धा प्रॉब्लेम नाही उद्या पहिला गट हा आठला पळणार सरकार तुम्ही जी चिट्ट्याची पद्धत चालू केली त्यामुळं मैदान मला वाटतं दिवसाचा काढ होणार नाही कसं होते माहितीये का बैलगाडी मालकांना आता ही सवय खरं लागणे गरजेचं आहे फक्त काय होतंय आता पेडगावला आपण सुरुवात केली की बाबा चिठ्ठ्या काढून ऑलरेडी आदल्या दिवशी कळालं की बाबा मालकाला बाबा या टायमिंगला आपला लॉट आहे आता माझी गाडी पन्नासव्या गटात निघाली म्हटलं मला कळते किती वाजता बाबा अकरा वाजता आपण बारा वाजता मैदानात पोचलं तरी चालेल पहिल्या गटात निघाली म्हटलं आपल्याला लवकर जायचं त्यामुळे या ठिकाणी जो घरच्या मंडळींना त्रास होतोय की मालक बाबा रात्र दोन आणि तीन वाजता उठून या ठिकाणी मैदानात जातोय आणि त्यांना मागं त्रास होतोय तो त्रास या ठिकाणी बंद होतोय आणि बैलगाडी मालकांना कळतं कळत्युरेट आपली गाडी कुठे आहे किती त्यामुळे त्या पद्धतीत बैलगाडी मालक घरून निघतोय आणि मैदानाला सुद्धा अशी परिस्थिती आहे अशी जर मैदान झाली तर या मैदानाला फायनल तुम्हाला आता सांगतो साडेचार ते पावणे पाचच्या आसपास या मैदानाचा फायनल होऊ शकतो कारण सगळ्यांना आता कळलं आहे लॉट बाबा आपला कुठला आहे कुठं आहे काय त्याच्यामुळे काय कोणाला पोखरायची गरज नाही किंवा सांगायची गरज नाही बैलगाडी मालक त्या पद्धतीत गाड्या झोपून आणतात आणि ते मैदान होऊन जातात कमिटीचं पण आभार मानलं पाहिजे की आता वरचे पाचशेची घेणार म्हणजे पाचशेच घेणार होती पण ते याच्यामुळे ते मी दोन दिवस आधीच बंद नाही तर हजार झाले असते नाही हजार हजार नाही आताच्या बैलगाडी क्षेत्रात जर म्हणलं नाही आता आधीच जरी म्हणलं तर माझ्यामध्ये तीन ते चार हजार आता गाड्या आहेत ऑलरेडी परंतु या ठिकाणी सगळ्याच गाड्या घ्यायचं म्हटलं तर मैदान सुद्धा होऊ शकत नाही आणि ऑनलाईन मुळे कसं होतंय बैलगाडी मालक ऑनलाईन मुळे नोंद करतायत फक्त डबल टेबल काय अजून सुद्धा या ठिकाणी बैलगाडी मालक अ ब कड पर्यंत आज आपण बघितलं अटकात आणि ई पर्यंत नोंदले फक्त बैलगाडी मालकानी एक जे खरं खरी एक टाका, जेजाद टाका। जे जर दुसरा दोनच टाका जेणेकरून सगळ्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी होत आहे हा फक्त एक मुद्दा राहिलेला आहे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी फक्त बचवून खेळू नका जिथं गाडी आपली निघाल तिथं आपण खेळा काय सांगताल त्या काय मैदान हे आदत बैलाचं मैदान आहे आणि अतिशय पारदर्शक अशी परंपरा असलेलं दहीवडीचं मैदान आणि या मैदानातले लॉट्स आता आदल्या दिवशी काढले म्हटल्यानंतर आणि पारदर्शकता लाईव्ह वरती लॉट काढलेले आहेत कुठलीही चिठ्ठी डबल आली नाव त्यावेळी लगेच डिक्लेअर केले की लगेच चिठ्ठी माघारी टाकली कुठली लहान मुलांच्याकडून चिठ्ठ्या काढल्या इथं ज्येष्ठ म्हणजे जे तरुण वर्ग होता इथला जो बैलगाडीशी निगडीत नाही अशांच्याकडून चिठ्ठ्या काढल्या त्यामुळं या ठिकाणी अतिशय पारदर्शकता चिठ्ठ्या काढण्यात झाला आता इथून पुढचा काय पारदर्शकतेचा विषय राहत नाही फक्त बैलगाडी मालकाला एक विनंती राहील माझी की जे सगळीकडे जे शिस्त लागली ती शिस्त आता फक्त खाली बैलगाडी मालकांनी पाळायची की जे जेणेकरून झेंडा पंचांना आपण व्यवस्थित उभं राहायचंय तो पुढे गेला म्हणून मी पुढे जाईन ही फक्त भावना बंद करा जेन त्यानं आपापल्या पद्धतीनं व्यवस्थित गाड्या उभ्या करा आदतचं मैदान आहे वासरांना चांगली सवय चांगली शिस्त लावा आपण बरेच खर्च करून मैदानात देतोय ते आपल्याला कुठेतरी मनाला जाताना समाधान वाटलं पाहिजे की माझा आज वासरू चांगलं पळालं त्या पद्धतीनं बैलगाडी मालकानं वागलं पाहिजे तर या ठिकाणी इथून पुढची मैदान असे जर लॉट काढले तर शंभर टक्के मोरे साहेब म्हणतात त्याप्रमाणे साडेचार पाच वाजता फायनल व्हायला हो कुठली अडचण नाही आता सकाळी सकाळी आठ वाजता पहिला गट चालू होणार बरोबर किती जाणार कस गट खाली नाही सांगितलेलंच की पहिले पाच गट जातील आणि परत दुसऱ्या लॉटला सुद्धा पाच जातील आणि त्यानंतर दहा दहा लॉट आपण खाली पाठवणार ज्यांनी लाईव्ह ऐकलं नाही वगैरे किंवा काय म्हणजे त्यांना कसं आपण आता हे जे आहे गट लिहिलेले आहेत लॉट पाडलेले आहेत ते लॉट आपण मोबाईलवर ते प्रत्येक ग्रुपला टाकणार आहे त्याच्यातून प्रत्येकाने बघून घ्यावं हो, की आपली गाडी कुठं आली काय आली त्याच्यामुळे ते होईल आणि एक दुसरं एक माझं असं आव्हान आहे की आता बाबा तुम्ही केलेत गाड्या काय काही बघ जसं महिलेंनी केले तशा जर तुम्हाला जर गरज नसेल तर एखाद्या गरजेवरला तुम्ही ते द्या पण असं करू नका तुम्ही मोबाईलला जादा घेऊ नका आम्ही निस्वार्थपणाने मैदान भरवलं तसं तुम्ही निस्वार्थीपणाने द्या बघा कडची द्या पण त्याला पाचशे रुपयाने देणार तर तुम्ही परतीचा काळा बाजार काय करू नका ना असं करताना कोण दिसला तर त्याची गाडी आम्ही पाहून देणार नाही एवढं शंभर टक्के मित्रांनो जी हे नियम आपल्याच आणि मैदानात महत्वाची सूचना म्हणजे अजून डबल दे बैल पळतात काय काय त्यांनी काय पळवू नका कारण आम्ही निकाला तर आम्ही स्वतः थांबणार आहे त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे कुठला बैल पळलाय डबल कुठला नाही त्याच्यामुळं चुकी होऊन देऊ नका कुठे बैल मालका कुठे आणि लवकर येऊन सहकार्य करा आणि आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आणि हे मैदान घेतोय आणि नियम आपल्याला माहित आहे पंचांचा निर्णय अंतिम थोडं निकाल हा अवयव आहे सामना झाल्यानंतर इथं मात्र थोडा आयोजकांनी जो निर्णय घेतलाय तो तुम्हाला पहिल्यांदा सांगतो तु। उद्या जर कुठल्या गटात सामना झाला तर त्या दोन गाड्यांमधल्या चिठ्ठ्या उचलल्या जातील कारण तास आहेत नऊ गट निघाले पंच्याहत्तर मस्त आपण सहा सामने करू शकतो परंतु सहाचे दहा झाले तर लय अडचण होणार आहे त्यामुळं आधीच लक्षात घ्या श पंच्याहत्तर गट आहेत ज्या गटात सामना होईल तिथं चिठ्ठीनं न्याय दिला जाईल हे तेवढं हे आयोजकांचं कारण पुढं मजबुरीच आहे नऊच्या पुढं तासच नाही आलाय काही झालं तरी पंचांचा पण आलाय अॅक्युरेट म्हणजे अॅक्युरेट तुम्हाला अगदी सुतावरती निकाल द्यावा लागणार आहे तिथं माझा तुझा हाय जवळचा द्या डबल कुठलाही अजिबात चालणार नाही तुम्हाला झालाच कुचित कारण आपण उद्याच कुणी बघितलं पळण्यासाठी या ठिकाणी आदतला लायक जे म्हणतो की नाही आपण आदत साठी लायक त्याच ते मैदान आहे की हा एकदम लेवल आहे आणि पल्ला सुद्धा मापात आहे त्यामुळं आदत तुम्हाला खरंच लढतीला प्रत्येक पहिल्या गटापासून लढती या ठिकाणी पाहायला मिळणार मालकाने मनाची तयारीचे इथं सामना जर झाला तर आपण काय करायचंय कारण यांना पर्याय नाही तर नऊच तास आहेत त्यामुळं पहिली गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो नाही तर उद्या परत तुम्ही म्हणणार संघटनेचा नियम आपला असा आहे की गटाला आपण संधी देतो तर ह्यांनी संधी दिली असती नक्की तुम्हाला तिथं फाट्यांची संख्या कमी असल्यामुळं हा तेवढा एक बदल मागा शहाकांच्याकडे आम्हाला बोलता बोलता आणि त्यामध्ये ते त्यांनी सोल्युशन जे काढलं ते मी तुम्हाला डिक्लेअर करून सांगतो आणि मी म्हणतोय की एखाद्या वेळेला तुम्ही मान्य केलं पाहिजे जर सामना झाला आणि चित्त्या तर मान्य केलं पाहिजे कारण इथं नऊ तास आहेत फक्त समाधान समाधान मनात ठेवायचं आणि जायचं असं मला वाटतंय तर मित्रांनो धन्यवाद